श्रावणात हमखास खाल्ली जाणारी आणि भरपूर कॅल्शियम देणारी अशी कोणती भाजी आहे? नमस्कार, मी डॉक्टर प्रिया दंडगे. अळूची भाजी आपण त्याचं फतफतं किंवा वड्या करून खातो. ही अळूची भाजी जी आहे ना, यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, जे तुमची हाडं बळकट करायला मदत करतात, लहान मुलांची उंची वाढवायला मदत करतं, याचबरोबर तुमची कंबरदुखीपासून सुटका करतं. अळूच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन सी आणि भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स, पॉलिफेनॉल्स आहेत, जे तुमची प्रतिकारशक्ती वाढवतात आणि तुम्हाला निरोगी राहायला मदत करतात. ज्यांचा स्क्रीन टाईम जास्त आहे त्यांच्यासाठी अळूची भाजी खूप महत्त्वाची आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए आहे, त्यामुळे नक्की अळूची भाजी खा. भरपूर फायबर असल्यामुळं पोट साफ ठेवायलाही मदत करते. याचबरोबर वजन जर कमी करत असाल तर अळूची भाजी फायदेशीर आहे. या आणि अशाच टिप्ससाठी माझं Dr. Priya Sneh Clinic हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.